अरे शांत झाली, शालू झाली, महाराष्ट्रात आता कुणाचं नाव? अण्णा चव्हाण, तुला नुसते आवाजानं अटॅक आणि आवाजानं. आहा. अरे शांत झाली, शालू झाली, महाराष्ट्रात आता कुणाचं नाव? महाराष्ट्रात आता कुणाचं नाव? आणि मग आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव, आलाय संदीप राव, आता आलाय संदीप भाव.
संदीप भाव आलाय, संदीप भाव, संदीप भाव आलाय, संदीप भाव.
शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? सोनू, तुझा मायावर भरोसा नाही काय, नाही काय, नाही काय? अण्णा चव्हाणचं लग्न जमना का जमना? ही जरा चोचर बोलते मावशी, दादा, ही जरा चोचर आहे, चोचर तोत्र बोलते, त्यामुळे जर लगीन जमना. वय 38 झाले, रोज मला फोन करायचं, माहिती माझ्या काही लग्नाचं बक्की बक्की बक्की. शेवटी एक त्याला स्थळ काढलं, कुठं? इंदापूरला. इंदापूरला एक मुलगी असं कळालं, गाडीत त्याला घातला आणि जाताना सांगितलं, अण्णा तू चोचर बोलतोय. मुलीच्या घरात जाऊन बसलं आणि मुलीच्या कुणी पण पप्पानी, मामानी, काकानी, नातेवाईकांनी कुणी जरी काय प्रश्न विचारला तो अजिबात तोंड उघडायचं नाही. तू चोचरा आहे, चोचर बोलल्याला कळलं का तुला मुलगी देत नाही, तुझं लगीन जमत नाही, तू फक्त मला खुणवायचं, मी एजंट आहे, मी काय पण बोलून तुझं लगीन जमवणार. न बोलायच्या भूमिकेवर याला त्या घरात नेला. आता ती मुलगी नवरा कसलाय, नवरा कसलाय, चहाचा कप घेऊन बाहेर आली. चहा जास्त गरम होता, उकळलेला चहा वाफा लागलेल्या होत्या. यानं ती चहाचा कप घेतला आणि डायरेक्ट तोंडाला लावला. गरम असल्यामुळे चहा याला पोळला. आता ही चोचरा आहे, ग बसाव का नाही मावशी? ही काय म्हणताय तिथं त्या मुली देखत, चहा गल्लम गल्लम आहे. ही चोचर तिथं काय म्हणते सगळ्या देखत, चहा गल्लम गल्लम आहे. ती मुलगी म्हणली फुटून फुटून प्या. कळलं का मावशी, कळलं? ती मुलगी बी चोचरी होती, तिला म्हणायचं होतं फुकून फुकून प्या, ती म्हणली फुटून फुटून प्या. ए चव्हाण बोल, आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव, आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव.
संदीप भाव आलाय, संदीप भाव, संदीप भाव आलाय, संदीप भाव.
हो हो.
काय म्हणतो? आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव. संदीप भाव, तुझ्या तोंडाला जरा आग लाव. ओ सेठ, ओ मोहिते सेठ, तुझी वाटच लावीन थेट. ओ सेठ, तुझी वाटच लावीन थेट.
ओ सेठ, तुझी वाटच लावीन ओ सेठ.
पुन्हा काय म्हणतोय, माझं लग्न जमत नव्हतं, याने एक स्थळ काढलं, मुलीच्या घरी आम्ही गेलो, मुलगी चहाचा कप घेऊन आली, चहा पोळाला. मी म्हणतोय चहा गलम गलम आहे. मुलगी म्हणली फुतून फुतून प्या. ह्याचं पण लग्न जमत नव्हतं. मला म्हणलं अण्णा चव्हाण बघ एखादी मुलगी तुझ्या भागात आहे का? मी म्हणलं आमच्या भागात मुलगी आहे. त्या मुलीच्या घरी मी निरोप दिला, ह्यालाही फोन केला, ही तिथं आला. आम्ही दोघ जण मुलीच्या घरी जाऊन बसलो. आता गेल्या गेल्या चहा पाणी झालं, पुन्हा आम्ही खुर्चीवरती बसलो. मुलगी आली, मुलगी येऊन पाटावरती बसली. आता प्रश्न उत्तर विचाराचा कार्यक्रम चालू झाला. मी याला थोडं खुणवलं, म्हणलं मुलीसंग एखादा काहीतरी प्रश्न विचार, मुलीसंग काहीतरी बोल. मग ह्यानं मुलीला प्रश्न विचारला, मुलगी पाटावर बसल्या, आम्ही खुर्चीवरती बसलोय. ह्यानं मुलीला प्रश्न विचारला, हे म्हणला तुला काय काय येतं? ह्यानं मुलीला प्रश्न विचारला तुला काय काय येतं? मुलगी म्हणली मला चक्कर येते, घाम येतो, फेफर येते, फीट येते. मी म्हणलं एक नंबर स्थळ आहे. मग ते जमवलं, लग्न केलं, मुलगी घरी आली. संत नामदेव महाराजांनी या समाजाला एक अतिशय उपदेशपर भारुड दिला. नामदेव महाराजांनी सांगितलं, रे प्रत्येकाचं जीवन हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार घडत असतं, परिस्थितीशी त्याचा काही सुद्धा संबंध नसतो. असा एक प्रारब्धाचा भारुड आमच्या संत नामदेव महाराजांनी सांगितला. ऐका प्रारब्धाची ठेव, भिक्षुक झाले पांडव, धन दौलत भाग्य सर्व सांडीला ठाव प्रारब्धे, शरीर संचिताधीन कर्मे बुडाला रावण, आणि धर्मराज हिंडे वनोवन, त्यासी दुःख प्रारब्धे. देवाने त्या रावणाला लंका दिली होती, पण ती लंका सुद्धा रावणाकडे टिकणार नव्हती, हे रावणाचं प्रारब्ध होतं. अरे पांडव देव असताना त्या पांडवांना सुद्धा भीक मागण्याची वेळ आली होती, आणि धर्मराजा राजा असताना सुद्धा त्यांना वनावनात फिरावं लागलं असतं. म्हणजे प्रत्येकाचं जीवन हे ज्याच्या ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार चालत असतं. कर्मरेषा रे टळेना, बाण लागेला जगत जीवना, आणि कृष्ण सांडली लागो पांगणा, त्यासी दुःख प्रारब्धे. कर्म बुद्धीचे ते सुख, अति मानिता ती मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, त्यासी दुःख प्रारब्धे. अख्ख्या जगाला तेजस्वी रूप देणारा, अख्ख्या जगाला अंधारामध्ये प्रकाश देणारा तो चंद्र, त्या चंद्राला सुद्धा एक काळा डाग आहे. मग तुम्ही आम्ही माणसं आहे, चुकतो तो माणूस, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. पण एकदा केलेली चूक जर माणसानं पुन्हा केली तर तो मात्र गुन्हा ठरतो. प्रभू रामराया देव होते, रामराया देव होते, पण 14 वर्ष 14 दिवसाचा वनवास प्रभू रामरायाला भोगावा लागला. तुम्ही आम्ही माणसं आहे. राज्य सोडिले रघुवीरे, सर्व मिळोनी वानरे, फिरे देश देशांतरे, त्यासी दुःख प्रारब्धे. अरे आई बापाच्या घरी धुन भांडी करणारी मुलगी लग्न झाल्यावर नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिजोरीच्या चाव्या सांभाळू शकते आणि आई बापाच्या घरी तिजोरीच्या चाव्या सांभाळणारी मुलगी लग्न होऊन नवऱ्याच्या घरी गेल्यावर दुसऱ्याच्या घरी जाऊन धुणं भांडी करू शकते. म्हणजे ज्याचं त्याचं प्रारब्ध ज्याच्या त्याच्या जीवनात जसं असेल त्यानुसार चालत असतं. आजचा सरपंच उद्याचा माजी सरपंच होणार आहे, उद्याचा माजी सरपंच स्वर्गीय सरपंच होणार आहे. म्हणजे आयुष्यात माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला याला महत्व आहे. राज्य सोडिले रघुवीरे, सर्व मिळून वानरे, आणि फिरे देश देशांतरे, त्यासी दुःख प्रारब्धे. ते फिरता काय झालं, पुढे प्रारब्ध ओढविले, जानकी सी राक्षसी नेले, तिसी दुःख प्रारब्धे. पण सीतामाईला सुद्धा लक्ष्मणानं सांगितलं होतं, माई साहेब तुम्ही या झोपडीतून बाहेर येऊ नका, जर तुम्ही बाहेर आला तर मी एक रेषा ओढतो, रेषा ओलांडून तुम्ही पुढे जाऊ नका. जर ही तुम्ही रेषा ओलांडली तर तुम्हाला काहीतरी दुःख होईल, अनर्थ घडेल. पण सीतामाईला कळलं नाही. रावणानं गोसाव्याचं रूप घेतलं. रावण भिक्षा मागण्यासाठी सीतामाईच्या दारात आला. सीतामाई भिक्षा घेऊन बाहेर आल्या आणि मग रावणानं सांगितलं, या रेषेच्या पुढे येऊन भिक्षा दिली तरच भिक्षा घेईन, अन्यथा भिक्षा घेणार नाही. मग आमच्या सीतामाईला वाटलं हा माझा सत्व बघायला आलाय, माझं सत्व हरण होईल, म्हणून सीतामाईनं लक्ष्मणानं ओढलेली रेषा ओलांडली आणि रावणानं त्याचा डाव साधला, सीतामाईला पळवून नेलं. पण लंका सगळी सोन्याची गमावून बसला. म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा एक रेषा आहे, ती रेषा म्हणजे मर्यादा आहे. ती मर्यादा तुम्ही आम्ही ओलांडून जाऊन चालणार नाही, नाहीतर तुम्हाला आम्हाला सुद्धा दुःख सहन केल्याशिवाय चालणार नाही. तुमच्या आमच्या जीवनात अनर्थ घडल्याशिवाय राहणार नाही. हा उपदेश आमच्या संत नामदेव महाराजांनी या भारुडातून दिला. परब्रह्म कर्माधीन शरीर, परब्रह्म रामचंद्र, रघुपती विष्णूचा अवतार, जन्मांतर म्हणे नामा, अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया ही गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे.
अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे.
वाऱ्यान दुनिया गेली रे दादा, वाऱ्यान दुनिया गेली रे.
वाऱ्यान दुनिया गेली रे दादा, वाऱ्यान दुनिया गेली रे.
वाऱ्यान दुनिया गेली रे दादा, वाऱ्यान दुनिया ही गेली रे.
वाऱ्यान दुनिया गेली रे दादा, वाऱ्यान दुनिया गेली.
आणि अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया ही गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे.
अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली रे.
संदीप भाऊला नवसाने एक पोरग झालं होतं. पोरग बघता बघता 4-5 वर्षाचं झालं आणि नागपंचमीचा सण होता. नागपंचमीच्या सणाला पोराच्या आईनं पोराला घेतलं, दोघ जण गावात गेले. आता सगळ्या महिला गावात जमा झाल्या होत्या. कोण फुगड्या खेळत होतं, कोण झोका खेळत होतं, कोण देवपूजा करत होतं. पुन्हा सगळ्या महिला जमा झाल्या, एका ठिकाणी बसल्या आणि सगळ्यांनी मिळून गाणी म्हणायला चालू केली. नागपंचमीची गाणी चालू झाली. आता त्या महिलामध्ये संदीप भाऊची पत्नी होती, त्याचा मुलगाही होता. दोघ जण बसले आणि तेवढ्या त्या मुलाला लघवी आली. आता त्या मुलानं त्याच्या मम्मीला विचारलं, मम्मी मला लघवीला आले. आता त्याच्या भाषेत विचारलं, मग शेजारच्या बायका सगळ्या हसायला लागल्या, काय तुझ्या मुलाचा बाप एवढा हुशार आहे, प्रबोधनकार आहे, भारुडकार आहे, एवढा शिकलेला आहे, तू एवढी शिकलेले पण काय पोराला तुम्हाला वळण लावता आलं नाही, पोराला काय संस्कार तुम्ही दिले नाही. तर मुलाच्या आईचा थोडासा अपमान झाला, मुलाच्या आईला अपमान सहन झाला नाही. मुलाच्या आईनं मुलाच्या कानाला धरलं, वडत घरला आणलं, पोराला मारायला लागली, पोरग रडायला लागलं. रडता रडता पोरग म्हणतंय, मम्मी माझी काय चूक झाली, मला लघवीला आलं, मी तुला विचारलं माझी काय चूक झाली. मग मुलाच्या आईनं सांगितलं, इथून पुढे तू माझ्यासोबत असला आणि मला विचारून जर तुला लघवीला जायचं असेल तर मम्मी मला लघवीला आले म्हणायचं नाही. पोरग म्हणलं काय म्हणायचं? मम्मीने सांगितलं, इथून पुढे तू माझ्यासोबत असला, मला विचारून जर तुला लघवीला जायचं असेल तर मम्मी मला गाणं म्हणायचं म्हण. मी सांगितलं की तू जायचं, तुझं काम करायचं. ठरल्याप्रमाणे पोराला लघवी आली की पोरग म्हणायचं मम्मी मला गाणं म्हणायचं, पोरग मम्मी म्हणायचे जा, पोरग जायचं, त्याचं काम करायचं, यायचं. एक दिवशी संध्याकाळी आम्ही दोघांनी कार्यक्रम केला. सकाळी हे गेले ह्याच्या घरी, मी गेलो माझ्या घरी. आणि योगा योगानं त्या दिवशी ह्याची बायको चालली माहेरी. ही म्हणला आता तू माहेरला चालल्यास तर जा, पण पोरग तेवढं माझ्या जवळ ठेवून जा. म्हणला मला काही करमणार नाही. त्यानं पोराला जवळ ठेवून घेतलं, दिवसभर काम केलं, संध्याकाळी दोघांनी जेवण केलं, पोराला ह्यानं जवळ घेतलं, दोघंही झोपले. आता आदल्या दिवशी रात्रभर जागरण झालं असल्यामुळे ह्याला काही झोप सहन होईना, ह्याला झोप लागली आणि पोराला लघवी लागली. पोरग उठलं, म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचं आहे. आता गाणं म्हणजे ह्याला काय भानगड माहित नव्हती. म्हणला बाळा रात्रीच्या 9-10 वाजले, त्या गाव सगळं झोपायला लागले, कुठं उगा दंगा करतोय, शांत झोप. पोरग झोपलं, तासा 2 तासाचा वेळ निघून गेला, ह्याला काय झोप सहन होईना, पोराला लघवी आवरणा. पुन्हा पोरग उठलं, म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंच आहे. ही म्हणला लगा गाव सगळं झोपायला लागले, कुठं कालवा करतोय, शांत झोप. तासा 2 तासाचा वेळ निघून गेला, पुन्हा पोराला लघवी सहन होईना, ह्यालाही झोप आवरणा. पुन्हा पोरग उठलं, म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंच आहे. हे म्हणलं आता पोरगा असं सांगून ऐकणार नाही. ह्यानं पोराला जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला, डोक्यावरून हात फिरवला, दोन्ही गालावरून हात फिरवला. म्हणला बाळा रात्रीच्या 12-1 वाजल्या, त्या गावच्या गाव सगळं झोपले, गल्लीच्या गल्ली सगळी झोपल्या, कुठं आता उगं दंगा करतोय, कुठं कालवा करतोय, तुला जर गाणं म्हणायचं असेल तर म्हण, पण हळूच माझ्या कानात म्हण.
त्याला दणका ठेवून पोरांना कानात कानात बघ नाकात तोंडापर्यंत आला. हे म्हणते हे काय भानगड आहे? पोरग म्हणते ह्यालाच गाणं म्हणते. हे म्हणले कुणी शिकवलंय? पोरग म्हणलं मम्मीने शिकवलंय. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली रे.
अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली रे. अशी कशी गफलत झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली रे.